नमस्कार बेनके सर.
नमस्कार.
काल कार्यकर्त्यांची मोठी या ठिकाणी बैठक झाली, काय आयोजन करण्यामागचं कारण काय होतं?
नाही, आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक ही दोन तीन महिन्याला होत असते आणि यंदाची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी बैठक होती ती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही लोकांनी भरपूर काम केलं आहे, ठीक आहे, पराभवाला सामोरं जरी जावं लागलं तरी त्यांचे आभार आम्हाला सर्वांना मानायचे होते. मी असेल, आमचे तालुका अध्यक्ष असतील किंवा आमचे नेते मंडळी असतील आणि सर्व प्रमुख लोकांनी त्यांचे आभार मानले की तुम्ही अत्यंत चांगलं काम केलं. पराभवाची काय काय कारणमीमांसा याची साधक बाधक चर्चा झाली आणि त्यातून खचून न जाता पुढं पुन्हा एकदा जोमाने आपल्याला कामाला लागलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या जुन्नर तालुक्यामध्ये मोठी आहे, पण ठीक आहे, पराभवाला आता काही कारणांमुळे सामोरं जरी जावं लागलं असेल तरी त्याच्यातल्या काही आपल्या उणीवा राहिल्या असतील, काही आपल्या चुका झाल्या असतील, ते सुधारून घेऊन लोकांमध्ये समरस होऊन त्यांच्या सेवेप्रती आजपर्यंत आपण जे काम केले, बेनके साहेबांनी काम केलं आहे, मी काम केलं आहे, मागच्या पंचवार्षिकमध्ये आपण भरपूर कामं आणली, ती कामंही त्यांच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये थोड्या प्रमाणात आपण कमी पडलो असेल तर आपण ते त्यांच्यापर्यंत पोचून त्यांच्या सेवेपर्यंत जाऊन त्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ही आमची राहणार आहे. आणि संदीप भाऊ, तुम्हाला पण माझी विनंती आहे किंवा इतर पत्रकारांना की इतकी कामं मंजूर केली आहेत, काही टेंडर प्रोसेसला आहेत, काहींची नुकतीच टेंडर प्रोसेस झाली, काही आता पावसाळा संपला, आता आचारसंहितेचा काल होता आणि काही कामं आता चालू झालेली आहेत. आणि म्हणून लगेचच काही लोकं सांगतात की आता नवीन आमदार आले म्हणून कामाला सुरुवात झाली, पण ते कामं पाईपलाईनमध्ये होती आणि ते आता लगेच आता आपण ती सुरुवात त्याची केलेली आहे. आता एवढी कामं मंजूर आहेत की जवळपास वर्ष दीड वर्ष ते कामं चालू राहतील अशा मोठ्या प्रमाणामध्ये काम महायुती सरकार आणि अजितदादा पवार साहेबांनी दिलेलं आहे. आणि कालच्या पक्षाच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा आपण बूथ लेवलपासून जोमाला कामाला लागू आणि पुढच्या ज्या स्थानिक स्वराज्याच्या संस्था असतील, सहकारी संस्था असतील, ते लढण्यासाठी आपण तयारी केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण सज्ज राहूया, एवढं कालच्या बैठकीमधला तो सारांश आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था तुम्ही स्वबळावर लढवणार?
हो, स्थानिक स्वराज्य संस्था, प्र पंचायत समितीची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक, ह्या सगळ्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर लढवण्याचं एकमुखाने ठरलेलं आहे. महायुती जरी असली तरी महायुतीच्या मधले जे काही नेते मंडळी असतील त्यांनी त्यांचा काय म्हणतात त्याला स्वतःचा सुभा उभा केला आहे किंवा ते लढत आहेत, पण ते लढतात त्याच्याबद्दल काय मला मत नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक दिलाने एक विचाराने राष्ट्रवादीची टीम जी राज्यातल्या घटना ज्या घडल्या त्याच्यामुळं अशी जी पांगापांग झाली त्याच्यामुळं पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाकडे काही लोकं असतील तर ते जेवढे आम्हाला जुळवता येईल ते जुळवून घेऊन एक आम्ही शेवटी आमचा विचार एक आहे आणि त्या विचाराने आम्ही पुढं आजपर्यंत गेलेलो आहे. जवळपास आमचा तीस चाळीस वर्षाचा आजपर्यंतचा ऋणानुबंध आहे. ठीक आहे, लोकसभा झाली, विधानसभा झाली असेल, बऱ्याचशा लोकांना जरी काय वाटलं असलं तरी त्यांना एकत्रित घेऊन पुढं जाण्याची माझी भूमिका राहणार आहे आणि त्या सगळ्या लोकांपर्यंत पोचून त्यांच्यापर्यंत आजपर्यंत आपण काय कामं केली, गावात काय कामं केली, ते पुढं मला आपल्याला कशी करावं लागेल आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण पुन्हा एकदा ताकदीने पूर्ण क्षमतेने उभं राहू असं करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित करून स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढण्याची आमच्या पक्षामध्ये ती निर्णय होऊन पुढे जाण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
जुन्नर शहरामध्ये पक्षाचं नवीन कार्यालय तुम्ही चालू करणार आहात.
हो, आता आम्ही जे आमचे मित्रपरिवार आहेत किंवा माझे जे सहकारी आहेत, आमच्या कुटुंबाशी जोडलेले आहेत, त्यांचे एकशे दोन तीन गा जागा आहेत, तर तिथे आम्ही एक पक्षाचं कार्यालय चालू करतो आहे की जेणेकरून सरकारच्या विविध योजना असतील ते शेतकऱ्यांपर्यंत किंवा सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोचाव्यात, याच्यासाठी आम्ही ते दालन चालू करतो आहे. एम एस सी बीचे प्रश्न असतील, पोलीस स्टेशनचे असतील, महसूल विभागाचे असतील, पंचायत समितीचे असतील, तिथे एक स्वतंत्र कक्ष करून त्यांना मदत होईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो आहे. आम्ही आरोग्याच्या रिलेटेड असेल, शिक्षणाच्या रिलेटेड असेल, जी काय आपल्याला मदत करता येईल सरकारच्या विविध योजनेमधून आर बी एस केची स्कीम असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आपलं धर्मादाय आयुक्ताकडून जे काय फ्री उपचार जे होतात त्याच्यासाठी त्याला मार्गदर्शन व्हावं आणि त्याला मदत व्हावी याच्याकरता ते कार्यालय आपण उभं करतो आहे.
तर तुम्ही जरी अपयशी झाले असेल तर अ, तुमचे काही अनेक प्रोजेक्ट होते ते अर्धवट राहतील अशी शंका आहे, काय सांगा?
हो, तर ते प्रोजेक्ट अर्धवट राहणार नाही, कारण एक आनंद असा आहे की महायुतीचं सरकार आलं आहे. अजितदादा पण महायुतीमुळं अनेक त्यांचे आमदार निवडून आल्यानंतर ते सत्तेत आलेले आहेत. अजितदादा ह्या तालुक्याला वाऱ्यावर सोडणार नाही. मी दादांना भेटून आल्यानंतर पण दादांनी सगळ्यांना सांगितले, मलाही सांगितले की ठीक आहे, पराभव विजय हा होत असतो, त्यांनी कुठल्या प्रकारे खचून न जाता तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे मी भक्कमपणे उभा आहे. आजपर्यंत आम्ही जे प्लॅनिंग केलेलं आहे, विशेषतः पर्यटनाच्या डी पी आरचं काम आता आम्ही जे चालू केलेलं आहे ते पूर्णत्वास नेऊन त्याच्यावर निधी आणून त्याचं काम पूर्ण नेण्यासाठी आम्ही पुढं जातो आहे. फूड प्रोसेसिंग पार्क आम्ही जे डोंबरवाडीला उभं करण्याचं ठरवलं आहे त्यातून आम्ही पुढं जातो आहे. क्रीडा संकुल जे येडगावला इथं उभं केलंच आम्ही काम मंजूर केलं आहे. पंधरा कोटीपैकी पाच कोटी सँक्शन झाले, टेंडर आणि वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे, त्याचं काम चालू करून आम्ही पुढं नेतो आहे. नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयाचं काम शंभर बेडेडचं नव्वद कोटी रुपयाचं वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे, त्याचं आम्ही भूमिपूजन करून आता लवकर काम चालू करणार आहे. जुन्नरला शंभर बेडेडचं आम्हाला प्रथम मान्यता गव्हर्नमेंटने दिलेली आहे, त्याचं काम त्याचे टेक्निकलिटीज या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करून ते प्रमा इश्यू होऊन त्याच्यावर फंडिंग करून ते पुढे नेणार आहे.
उतरलं जे ग्रामीण रुग्णालय बांधून पूर्ण आहेत त्याच्यावर मेडिकल स्टाफ रिक्रूट करण्याचे काही प्रमाणामध्ये आम्ही काम केलं आहे, ते पूर्ण करून येत्या महिन्याभरात तो दवाखाना कसा चालू होईल त्याच्यासाठी आम्ही ते काम करणार आहे. आणि भविष्यातलं चिलेवाडी पाईपलाईनचं काम काम जे चिल्ले आपले कोळवाडीपर्यंत आले, संतवाडी कोळवाडीपर्यंत, ते पुढं आम्हाला बेल्यापर्यंत न्यायचं आहे, त्यासाठी मी प्रयत्नशील राहणारच आहे आणि ते काम परिपूर्तीच नेणारच आहे. आणि त्या बावीस गावांचा जो दुष्काळ आहे तो बारामाही शेतीने आम्ही तो मिटवणार आहे. म्हणून ते गावं बागायती केल्यानंतर ते मला मलाही मनात ते समाधान राहील. त्याचबरोबर आम्ही वडद उपसा सिंचनची पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपयाची जी काही प्रमा इश्यू केलेली आहेत त्यातून आम्ही पुढे ते काम लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याच्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहे. आणि असे अनेक कामं जे जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे घेतो आहे. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, टुरिझममध्ये असेल, रोजगार निर्मितीमध्ये असेल आणि शिक्षणातून आम्ही जे काही M P S C U P S सीची लायब्ररी उभी केलेली आहे ती लायब्ररी एक एस ओ पीज आम्ही नगरपालिकेची सी ओच्या मार्फत तयार केलेली आहे, त्यांनी ती कार्यान्वित करून त्याच्यात आपण कसं पुढं जाता येईल या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आणि जुन्नरच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे.
अजित पवार तुम्हाला काहीतरी महत्त्वाची जबाबदारी देणार अशी चर्चा आहे, काय सांगा?
आता लोकांची अपेक्षा असतेच की आपल्या समजा नेत्याचा पराभव झाला तर आपल्याला पुढं जाताना त्यातून काहीतरी नेत्यांनी मदत केली पाहिजे, तशी भावना आमच्या कार्यकर्त्यांनी इथे जी व्यक्त केली तर त्यांचं एक शिष्टमंडळ अजितदादांना जाऊन भेटणार आहे आणि दादा निश्चितच ते काही जबाबदारी देतील अथवा नाही देतील, पण अजितदादांचा आशीर्वाद मात्र माझ्या पाठीमागे भक्कमपणे असल्यामुळे मी पुढं अत्यंत जोमाने ह्या तालुक्याची सेवा ही करतच राहणार आहे.
विधान परिषद
नाही नाही, विधान परिषदवर निव तिथं जावं आणि तिथं मला मिळावं असं माझी अजिबात अशी अपेक्षा किंवा इच्छा पण नाही आहे. तसं माझी मागणी किंवा गाऱ्हाणं पण त्याच्याकडे नसणार आहे. शेवटी आम्ही मैदानात लढणारे माणसं आहोत आणि मैदानातच विजय करून परत पुढे जाणार आहेत. पण जे काय दादा आम्हाला जबाबदारी देतील अथवा नाही देतील, पण आशीर्वाद मात्र दादांचा माझ्या पाठीमागे हा भक्कमपणे आहे, एवढं मात्र ठाम विश्वासाने मी सांगू इच्छितो. आणि अजितदादा एकदा मागं उभं असेल तर आम्हाला काहीच कमी पडणार नाही, जुन्नरकरांना काहीच कमी पडून देणार नाही, हे त्यांना मी प्रामाणिकपणे सांगतो.
पक्ष संघटनेमध्ये फेरबदल करणार आहे असं तुमच्या जाहीरनाम्यात आता आलंय, काय कारण काय याचं?
नाही, जाहीरनाम्यात नाही, ही पत्रकारची जी प्रसिद्धीसाठी त्याच्यामध्ये आलेलं आहे, हे आमच्या सर्वांच्या सहमतीने ठरलेलं आहे.
हां, सॉरी, पत्रकार परिषदेच्या प्रेस नोटमध्ये.
आणि ह्या तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना मोठ्या प्रमाणामध्ये फेरबदल करण्याचं सर्व लोकांनी जे जे कामं केली, ठीक आहे, कमी जरी त्यांच्या गावात मतदान असेल किंवा अधिकचं जरी असलं ते जे जीव तोडून काम करतात, शेवटी रिफ्रेश केली पाहिजे बॉडी, त्याच्यामुळं आम्ही ती सगळी बॉडी आता रिफ्रेश करत आहोत. आणि सर्वानुमते बसून ठरवून तालुका अध्यक्ष कोण पाहिजे, कार्याध्यक्ष कोण पाहिजे, ओ बी सी सेलचा अध्यक्ष कोण पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना कसं सामावून घेता येईल, प्रत्येक वयोगटातल्या लोकांना कसं सामावून घेता येईल, प्रत्येक विभागात जे जे काम करतात वकील, व्यापार, शिक्षक, शेती, त्याच्यातून कसं सामावून करून घेता येईल, तरुणांना, महिलांना, युवतींना कसं सामावून घेता येईल अशा पद्धतीने पुढे जाणार. आणि पक्ष संघटना त्याच्या मागं ताकदीने अतुल बेनके भक्कमपणे आजपर्यंत उभा राहिला आहे आणि पुढेही उभा राहणार आहे.
किती टक्के फेरबदल होणार आहे?
तर टक्क्यात सांगणार नाही, ते शेवटी सामूहिक निर्णय असतो. यदाकदाचित शंभर टक्के होईल, नव्वद टक्के होईल, पन्नास टक्के होईल, पण जिथं जिथं फेरबदल करणं आवश्यक आहे, जिथं जिथं गरजे कर करणं आवश्यक आहे ते शंभर टक्के आपण करणार आहे.
प्रेस नोटमध्ये असं लिहिलं आहे की सर्वसामान्य जनतेशी थेट संबंध संपर्क ठेवणार. काय तुमचा संपर्क नव्हता का?
संपर्क होता, पण आमदार असल्यामुळं थोडेसे जरा रिस्ट्रिक्शन आले होते आणि त्या त्या गावात गेल्यानंतर गावचे सरपंच किंवा हे सगळ्या गोष्टी आहेत त्याचा गोतावळा कोंडावळा जरा बरोबर असायचा, प्रमुख नेते मंडळी असेल हे ते, म्हणून सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोचणं असेल किंवा तिथपर्यंत जाऊन मी स्वतंत्ररित्या त्यांना भेटणं असेल, हे थोड्या काही गोष्टी झाल्या नाही. शेवटी पराभव झाल्यानंतर काही गोष्टी आपण ॲक्सेप्ट केल्या पाहिजे. आणि ठीक आहे, माझ्याकडून पण काही अतिविश्वास काही लोकांवर ठेवला गेला, त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलंच आहे, पण ते एकावरच जबाबदारी सोपवलेली काही लोकांना फारसं आवडत नाही. आणि कामं करत पण असताना करताना अजितदादा करतात, अतुल बेनके करतात असं पण म्हणत नाही, पण ते प्रचार करताना एक वेगळ्या पद्धतीने करतात, कामाला नावं त्यांचीच लावतात, फोटोही त्यांचेच लावतात, त्यांनी लावा का जाय नाही, त्याने काही हे नाही, पण ते लोकांना आवडत नाही आणि लोकं ते बोलून दाखवतात. आणि म्हणून भविष्यामध्ये इथं जे काही कामं येतील हे माननीय अजितदादा पवार साहेबांचे असतील. अतुल बेनके फक्त मध्यस्थी आहेत, तुम्ही सगळे मध्यस्थी आहेत आणि सर्वसामान्यांपर्यंत अजितदादांचा जो शेतकऱ्यांच्या हिताच्या प्रती विचार आहे तो पोचण्याचं आम्ही काम करणार आहे. वास्तविक पाहता एक असं नरेटिव्ह सेट केलं जातं की भारतीय जनता पार्टी ही शेतकरी विरोधी आहे आणि भारतीय जनता पार्टीबरोबर जे जे गेले त्यांना आपण मत द्यायचे नाही, भारतीय जनता पार्टीबरोबर जे जे गेले तिथले मागासवर्गीय समाज असतील म्हणजे आदिवासी असतील किंवा बौद्ध समाज असेल, एस सी कॅटेगरी असेल, त्यांनी जायचं नाही, मुस्लिम समाजाने जायचं नाही, शेतकऱ्याने जायचं नाही, असे वेगळे वेगळे गोष्टी आणि गप्पा ते रंगवल्या जातात. पण वास्तविक पाहता केंद्र सरकारची जी निवडणूक होती लोकसभेची, त्याच्या आधी टोमॅटोची ते आपल्या कांद्याची निर्याती बंद झाली, तिचा फटका बसला, नंतर निर्यात बंदी चालू झाल्या, पण तो पूर्ण हातातून थोडं निघून गेलं होतं. पण अजितदादा पवार जे आहेत हे शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणारे नेते आहेत, म्हणून दादा जिथं आहेत ते निश्चित प्रकारे तिथं त्यांच्याबरोबर राहून शेतकऱ्यांच्या हिताच्या प्रती निर्णय काय घेता येईल ते घेण्याचं ते काम करतात आणि तसे चित्र आपण पाहतोय. आता शेतमालाला बऱ्यापैकी चांगला बाजारभाव आहे. आपण या तालुक्यात कितीतरी एफ पी सीज गेल्या पाच वर्षामध्ये स्थापन केले, त्यांना प्रोत्साहन दिले, पुढे जातोय आणि ते चित्र आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून लोकांचं मत काय आहे, लोकांनी निवडणुकीत काय केलं त्याच्यापेक्षा आपण त्यांच्यापर्यंत पोचणं किंवा आपला जो विचार त्यांच्यापर्यंत पटवणं किंवा त्यांच्यामध्ये जाऊन त्यांना ज्या गोष्टी सांगणं त्यात कमी पडलो हे वास्तव स्वीकारून पुढं त्याच्यामध्ये सुधारणा करून आम्हाला अजून जोमाने काय करता येईल ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
सर, इतकी मोठी भरमसाठ कामं कोट्यवधीच्या आणून देखील आपला तिसऱ्या क्रमांकावर घसरण व्हायचं कारण काय?
मी तुम्हाला तेच सांगितलं आहे, एवढे कमी मतं मिळणं ही मलाही अपेक्षित नव्हते, आमच्या कार्यकर्त्यांना अपेक्षित नव्हते. आणि ज्या ज्या गावातले काल लोक आले होते ते म्हणजे असं शक्यच नाही. आमच्या एका सरपंचाने सांगितलं तर आमच्या गावात एकोणतीस मतं आपल्याला मिळाली. माझ्या घरात शेहेचाळीस लोकं राहतात. तुम्ही जेव्हा आले तीन तास उशीर होऊनसुद्धा दीडशे लोकं तुमच्या स्वागताला होते. आणि म्हणून त्याच्यामध्ये काय काळंबेरं आहे का काय असं त्याला तर त्याच्यावर चर्चा करण्याचा अर्थ नाही, कशामुळं झालं आणि कशामुळं झालं. शेवटी या पराभवाच्या ॲनालिसिस करत असताना आपल्या ज्या चुका झाल्या असतील ॲज अ उमेदवार म्हणून मी, ॲज अ कार्यकर्ते म्हणून आमचे लोक त्यातून सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि ते सुधारणा करून आम्ही पुढं जाण्यासाठी चांगलं काम करतो, आम्ही चांगल्या नीतिमत्तेने काम करतो. ह्या तालुक्याला लोकप्रतिनिधी जेव्हा लाभतो तेव्हा अनेक लोक तरुण त्यांना आदर्श मानतात. आणि मग आदर्श मानत असताना ते लोकप्रतिनिधींनी कसं सुसंस्कृतपणाने पुढे गेलं पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. ती कोणी घेताना दिसली दिसत नाही असं मला वाटतंय. आणि म्हणून पुढं जात असताना लोकांचा विश्वास संपादन करून पुन्हा दोन हजार एकोणतीसला आम्ही निवडणुकीला ताकदीने समोर जाणारच आहे.
शरद सोनवणे एवढी मतं मिळाली, शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये खूपच वातावरण चेंज झालं आणि ते एक नंबरला गेले. काय सांगाल, कशामुळे हे घडलं असं?
काय आता त्याचे वेगळे वेगळे कारणं आहे, कोण कोण काय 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 बोलतंय. शेवटी ते निवडून आले, त्यांचं अभिनंदन. शेवटी पाच वर्ष या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबासुद्धा दिलेला आहे. म्हणून या तालुक्यात ते काम करत असताना ते त्यांच्या परीने करतील, मला जे काय करता येईल ते माझ्या परीने करतील. पण ह्या तालुक्याचा तोल ढासळून देणार नाही. ह्या तालुक्याचा एक जी काय छत्रपती शिवरायांची भूमीचा रयतेचा विचार आहे, जो वारकरी संप्रदायाचा अध्यात्माचा वसान वारसाचा जो विचार आहे तो ढसळून न देण्याचं काम हे माझं राहील. जिथं चांगले काम होत असेल तेव्हा शरददादांना निश्चित प्रकारे खांद्याला खांदा लावून हे करणार. पण जिथं चुकत असेल किंवा तालुक्याच्या दृष्टिकोनातून चुकीचं होत असेल ते आम्ही विरोध करून ते वटणीवर आणून चांगल्या पद्धतीने सुधारण्यासाठी प्रयत्नशील राहू. पराभव झाला याची सगळी जबाबदारी मी स्वतः अतुल बेनके स्वीकारतो आणि मी माझ्यापासून सुधारणा करून लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहून जे काय मला करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करेल.